नमस्कार मित्रांनो, राम चव्हाण या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. बघा आता मी मका भिजवतोय मित्रांनो. मका पेरली आहे रानात. हे बघा पाणी कसं आलंय वरनं. बघा मित्रांनो, पाण्याचा उसवा कसा चाललाय. असंच असंच आम्ही शेत भिजवतोय मित्रांनो. बघा हो का. बघा मित्रांनो, किती लांबनं पाणी येतंय. भिजवतोय मित्रांनो मी आता मका रानात. न पाणी आता उसव्याला गेलेले आहे. उसव्यातून पाणी प तिकडं मक्याला चालू आहे मित्रांनो. बघा विहिरीला विहिरीला किती पाणी आहे मित्रांनो. असं छानपैकी हिरवीगार झाडं आहेत मित्रांनो विहिरीच्या भोवतीने. बघा या विहिरीतनं पाणी आता उसव्याला गेलेलं आहे मित्रांनो. विहिरीत पाणी भरपूर आहे. या मित्रांनो सारं वाढायला, सारं वाढतोय मित्रांनो. मक्याची मक्याची मका लावली. बघा मित्रांनो, मका भिजवतोय मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळतीला चालला मित्रांनो. बघा बघा कसं दारीत असतंय. सारा वाढायला चाललाय मित्रांनो. बघा मका पेरले मित्रांनो. बघा कसं सा सारा वडतोय, दारी देतोय.
ही गुरांसाठी काढून नेलेली मका आहे मित्रांनो. आता ह्याच्यात बी मकाच लावली आपण. बघा मित्रांनो, हिरवीगार अशी झाडं आहेत मित्रांनो. खूप भारी वाटतं मित्रांनो इकडं आल्यानंतर. बघा, हे असं शेत आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेचं वातावरण मित्रांनो. मक्याला पाणी देतोय मित्रांनो. बघा झाडांचं कसं वातावरण आहे मित्रांनो शेताच्या कडेला. बघा तुम्ही, शांत झाडं झालेले आहेत. असं निसर्गमय वातावरणात शेत आहे बघा. सारं वाढायचं चालल्यात मित्रांनो. बघा कशा पद्धतीनं सारं वाढले जातात. दातोळानं सारं वाढलं जातं आहे. काही पाणी.